नमस्कार मंडळी, मी तुमची ASHA Didi. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित असा विषय पाहणार आहोत. प्रजनन मार्गातील संसर्ग म्हणजे RTI आणि लैंगिक संक्रमित आजार म्हणजे STI. अनेक महिला लाजेमुळे किंवा भीतीमुळे याबद्दल बोलत नाहीत, पण योग्य वेळी माहिती घेतली तर गंभीर आजार टाळता येतात. चला तर मग महिलांच्या आरोग्यासाठी अत्यंत गरजेची ही माहिती समजून घेऊया. RTI म्हणजे काय? RTI म्हणजे पुरुष किंवा महिलांच्या प्रजनन अवयवांमध्ये होणारे संसर्ग. महिलांमध्ये हे जास्त दिसतात, कारण शरीररचना, मासिक पाळी, गर्भधारणा व प्रसूती. जे संसर्ग लैंगिक संबंधातून पसरतात त्यांना म्हणतात STI, लैंगिक संक्रमित आजार. कंडोम न वापरणे, लैंगिक हिंसा, निर्णयात असमानता यामुळे महिलांना धोका अधिक असतो. महिलांमध्ये हे आजार दुर्लक्षित का राहतात? अनेक महिला योनिस्त्राव, खाज, जखमा याबद्दल बोलायला लाजतात. योग्य लैंगिक शिक्षण नसते. उपचारासाठी परवानगी मिळत नाही. घरातील निर्णय घेणारे लोक गर्भधारणेच्या समस्यांना महत्त्व देतात, पण जास्त स्त्रावासारख्या लक्षणांना दुर्लक्ष करतात. RTI किंवा STI कसे पसरतात? लक्षात ठेवा, सर्व RTI हे STI नसतात, पण सर्व STI हे RTI असतात. महिलांमध्ये कारणे: प्रसूतीवेळी जखम, अस्वच्छ साधनांचा वापर, मासिक पाळीत स्वच्छतेचा अभाव, असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमित जोडीदार. आईकडून बाळालाही संसर्ग होऊ शकतो. लक्षणे. ही लक्षणे दिसल्यास दुर्लक्ष करू नका. दुर्गंधीयुक्त किंवा रंग बदललेला योनिस्त्राव, गुप्तांगावर जखमा किंवा फोड, खालच्या पोटात दुखणे, संभोगावेळी वेदना किंवा रक्तस्राव, लघवी करताना जळजळ, गुप्तांगाजवळ खाज. कधीकधी लक्षणे उशिरा दिसतात.
STIचे दुष्परिणाम: स्त्री पुरुष वंध्यत्व, अकाली किंवा आजारी बाळ, खालच्या पोटात कायम वेदना, कर्करोग किंवा एड्स, गंभीर संसर्गामुळे मृत्यू. प्रतिबंध: सुरक्षित प्रसूती रुग्णालयातच, सुरक्षित गर्भपात नोंदणीकृत ठिकाणी, मासिक पाळीत स्वच्छता, कॉन्डमचा वापर, असुरक्षित संबंध टाळा. ASHA Didi ची भूमिका: महिलांना समुपदेशन करणे, लक्षणे असतील तर PHCमध्ये पाठवणे, औषधांचा पूर्ण कोर्स घ्यायला लावणे, पतीनेही उपचार घेण्याचे महत्त्व सांगणे, उपचार काळात लैंगिक संबंध टाळणे.
HIV AIDS माहिती. HIV पसरतो असुरक्षित संबंध, संक्रमित रक्त, अस्वच्छ सुई, आईकडून बाळाला. HIV पसरत नाही. हस्तांदोलन, डास चावल्याने, कपडे शेअर केल्याने, लाळ, घाम, अश्रू. HIV तपासणी व उपचार मोफत जिल्हा रुग्णालयात उपलब्ध.
अंतिम संदेश आशा दिदीकडून. मंडळी, RTI आणि STI हे लाजण्याचे विषय नाहीत, उपचाराचे विषय आहेत. वेळेवर उपचार घेतले तर आरोग्य सुरक्षित राहते, निरोगी बाळ जन्माला येते, महिलांचे आयुष्य सुखी होते. ही माहिती प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे. मी तुमची ASHA Didi. अशाच महत्त्वाच्या आरोग्यविषयक माहितीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.